पत्रकार परिषद होत असताना आपण सारे जण उपस्थित होतात एक तासभर पत्रकारांच्या सर्वच प्रश्नाला मी अतिशय सौहार्दपूर्ण वातावरणामध्ये उत्तर दिलं त्याच वेळेला शावा संघटनेचे काही सहकार्य आले आणि त्यावेळेला त्याने निवेदन देत असताना काय झालं ते आपण सर्वांमधून पाहिलं त्यानंतर त्यांनी ते पत्ते टाकले तरी सुद्धा मी शांतपणे त्याचं उभं राहून निवेदन घेतलं एक सभ्य राजकारण म्हणून माझ्याकडनं जे करणं अपेक्षित होतं ते अपेक्षेपेक्षा जास्त सौहार्दाच्या वातावरणामध्ये मी केलं निवेदन स्वीकारल्याच्या नंतर धन्यवाद म्हणून मी मी खाली गेलो पुन्हा लातूर शहरांतील बुद्धिवंत आणि वेगवेगळ्या क्षेत्रातील नामवंत यांच्याशी हो इंट्रॅक्शन ठेवण्याचा कार्यक्रम होता तो सुद्धा जवळपास मी दीड तास केला त्यांनी कृषी क्षेत्रांतील शिक्षण क्षेत्रातील वैद्यकीय क्षेत्रातील वकिलांचे डॉक्टरांचे वेगवेगळे प्रश्न होते त्यालाही सविस्तरपणाने मी उत्तर दिलं त्यावेळेला बाहेर काय घडलं आहे मला माहीत नाही पण आपल्यामार्फत ज्यावेळेला घडलेलं समजलं त्यावेळेला मी कडक शब्दामध्ये त्याचा निषेध केला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अशा कशी कधी कधी करत नाही जे काय घडलेलं आहे ते अत्यंत चुकीचं आहे माझी स्पष्टपणाची त्या संदर्भातली भूमिका सूरज चव्हाण होणार आहे कारण ज्या पद्धतीने पक्षाकडून म्हटलं की बाबा आम्ही असं समर्थन करत नाही मात्र ते पृथ्वून दिसणार आहे का बघून आता त्यांना आज राष्ट्रीय अध्यक्षांनी बोलवलेलं आहे सुरज चव्हाण पाचवीकडे गेलेले आहेत त्या संदर्भामध्ये सगळे जर बसून योग्य तो निर्णय नक्की घेतील आम्ही आपल्या कधीच गोष्टीचं आयुष्यात समर्थन केलेलं नाही माझ्या राजकीय जीवनामध्ये सुद्धा कधी झालेलं नाही मी काल आपण बघत असाल आपण शेतकऱ्यांचा किंवा पाऊस ओढ दिलेल्या मधले इतके प्रश्न विचारले तुम्ही सगळ्या प्रश्नाची सखोल उत्तरं प्रामाणिकपणाने दिली माझ्या कुठल्याही गोष्टीमध्ये काल काही नव्हती काय नाही जे काही लोकशाहीमध्ये चौथा स्तंभ म्हणून किंवा लोकशाहीमध्ये प्रत्येक नागरिकाचा जो मूलभूत अधिकार आहे आणि त्या अधिकारच्यासाठी ज्यांच्याजवळ त्यांना बोलायचं आहे त्यांनी शांतपणाने ते स्वीकारलं पाहिजे त्या भूमिकेत माझा कालचं संबंध लातूरमधला माझा सगळा वेळ त्या संदर्भात लोक म्हणतात की लोकशाही मार्गाने आम्ही आंदोलन करत होतो कृषी मंत्र्यांनी जे काही केलं त्याची ती लोकशाही मार्गाने आम्ही दिलेली प्रतिक्रिया आपल्याला त्याच्याबद्दल मी कुठे आक्षेप घेतला एक ने ने। एक एक ऐका एक ऐका एक ऐका आपण तिथे होतात काय मार्गाने केली काय मार्गाने केली माझं एकही त्याच्याबद्दल आताही काय म्हणणं नाही निवेदनं देण्याची आणि निवेदन स्वीकारण्याची सुद्धा पद्धती आहे पण त्या सगळ्या पद्धतीला बाजूला सारं जरी केलं गेलं तरी मला त्याच्याबद्दल आक्षेप बिलकुल नाही एवढं सगळं त्या मोठ्या आवाजात बोलत होते सगळं काय बोलत मी शांतपणे ऐकलं पत्ते टाकले तुम्ही होतात की तुमच्याकडे रेकॉर्डिंग असेल तुम्हाला दाखवायचं असेल दाखवा नाही दाखवलं तरी माझी हरकत नाही ऐकून घ्या ऐकून घ्या ना प्लीज अजिबात नाही त्यानंतर परत उठून निवेदन घेतलं मी बसून पण घेऊ शकलो असतो बसून घेऊ शकलो असतो पण मी उठलो याचा कारण की त्या निवेदनाला मला रिस्पेक्ट करायचा होता एक लक्षात घ्या मी पंचवीस वर्ष आमदार राहिलो आणि दहा वर्ष आता लोकसभेचा लोकसभेचा खासदार आहे राज्यसभेचा निर्वाचित झालं आणि त्याच्या प्रदेशचा अध्यक्ष आहे त्याच्यामुळे मी रिस्पेक्ट केला निवेदन तेवढं पत्ते टाकल्याच्या नंतर सुद्धा मी उभं राहून स्वीकारला आणि धन्यवाद मांडले आता याच्यापेक्षा माझ्याकडून काय पाहिजे तुम्ही जे, जे जे मी सांगितलं मगापासून चार वेळा जे घडले ते चुकीचं आहे योग्य घडलेलं नाही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्याचं कधीही समर्थन करणार नाही धन्यवाद देण्यासाठी बोलवलं तुम्ही समज दिली कसं